जे युवक आहेत, बेरोजगार आहेत, ज्यांचं शिक्षण बारावी, I T I, diploma, graduate, post graduation झालेले आहे, त्यांच्यासाठी ही योजना शासनाने आणलेली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना ज्यांचं सहा हजार म्हणजे बारावीपर्यंत प्रशिक्षण शिक्षण पूर्ण झालेले आहे, त्यांच्यासाठी जे उद्योजक आहेत किंवा महामंडळ आहेत किंवा सरकारी कार्यालय आहेत, येथे ते कार्य करू शकतील. आणि ही योजना जी आहे सहा महिन्यासाठी उद्योजक त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी शासनाने तयार केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने जे स्टायपंड म्हणजे विद्यार्थ्यांना मिळणार आहे, जे काम करतील सहा महिन्यासाठी, त्यासाठी बारावी जे असतील त्यांना सहा हजार रुपये दरमहा मिळेल. त्यानंतर जे I T I diploma holders आहेत त्यांच्यासाठी आठ हजार रुपये दरमहा मिळेल. आणि जे ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट आहेत त्यांच्यासाठी दहा हजार रुपये दरमहा शासनाने ठरवून दिलेला दर आहे. आणि ही जी रक्कम आहे, जो जिथे काम करेल तिथे त्यांचं बँक डिटेल्स देतील आणि त्यांच्या डायरेक्ट जे अकाउंट आहे विद्यार्थ्यांचं, त्या अकाउंटवर ही जी रक्कम आहे ते दरमहा जमा होईल. यामध्ये उद्योजक आणि विद्यार्थ्यांसाठी आम्ही ऑनलाईन प्रक्रियासाठी जो आमचा Mahaswayam dot G V dot in या संकेतस्थळावर आम्ही एक आयकॉन तयार केलेला आहे. तिथे उद्योजक त्यांच्याकडे जी मागणी आहे ते तिथं नोंदवू शकतात आणि विद्यार्थी त्या मागणीप्रमाणे त्यांच्याकडे जे शैक्षणिक पात्रता आहे ते त्याप्रमाणे ते त्याला जॉब मॅचिंग करण्यासाठी अप्लाय करतील आणि त्यांचं मग तिथे सिलेक्शन होऊन त्या ठिकाणी जे आहे उद्योजक किंवा ज्या कार्यालयामध्ये काम करतील आस्थापनेवर, ते सहा महिन्यासाठी ते तिथे काम करतील. आणि सहा महिन्यानंतर जेव्हा त्यांचं इंटर्नशिप पूर्ण होईल, त्यानंतर जिथे ते काम करतील त्या आस्थापनेतून त्यांना प्रशिक्षणाचं जे प्रमाणपत्र जे काम केलेलं आहे त्यांनी, तिथे त्यांना अनुभव प्रमाणपत्र मिळेल त्यांच्याकडून. आणि उद्योजक यांच्यासाठी संकेतस्थळावर एक लिंक तयार केलेली आहे. तिथे विद्यार्थी आणि उद्योजक लॉग इन करून त्यांचे सर्व डिटेल्स भरतील आणि त्यांना काही अडचण येत असेल तर आम्ही एफ ए क्यूज तयार केलेले आहेत. फ्रिक्वेंटली क्वेश्चन जे असतील ते ते पाहून त्याला त्यांचं जे निरासन करून करून घेतील ते. आणि आमचा टोल फ्री नंबर पण आहे, तिथं पण ते कॉन्टॅक्ट करू शकतील. आणि आमचे जिल्हा कार्यालयामध्ये आमचे तिथं अधिकारी आहेत, त्यांना पण ते संपर्क साधून त्यांच्या प्रश्नाचे निराकरण करून घेऊ शकतील.